हे विश्वची माझे घर या संतांच्या वचनाप्रमाणे जीवन जगणारा हिंदू समाज संपूर्ण जगात गुण्यागोविंदाने राहत असून हिंदूंनी कोणत्याही देशात नियमांचा भंग केलेला दिसून येत नाही. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रशासनाला कायम सहकार्याची भूमिका घेणाऱ्या हिंदू समाजाला बदनामकारक वक्तव्य करणाऱ्या खासदार राहुल गांधी यांच्यावर कारवाई करावी. आम्ही निवेदनाद्वारे केलेले मागणी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत पोहोचवावी अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कागल तालुका यांच्या वतीनं तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत बोलताना राहुल गांधी यांनी हिंदू म्हणजे असत्य, हिंदू म्हणजे हिंसा, हिंदू समाज म्हणजे द्वेष अशी मुक्ताफळं उधळली. यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्यात. या विधानाचा सर्वत्र निषेध होत असून त्यांच्या वैचारिक परंपरेला प्रतिबंध घालण्याची गरज आहे. हिंदू समाजाच्या भावना दुखावणाऱ्या राहुल गांधींची खासदारकी रद्द करण्यात यावी. इथून पुढे त्यांना निवडणूक लढवण्यास बंदी घालावी. तसेच महाराष्ट्रात सुरू असणाऱ्या पंढरपूर वारीमध्ये सहभागी होऊ न देण्याबाबत स्पष्ट सूचना द्याव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी तालुका कार्यवाहक विजय आरेकर, प्रभाकर थोरात, विजय शेटे, सुशांत शिंदे, शरद गायकवाड, राजेंद्र भोजे, विनायक आवळे, अजय लोहार, रवींद्र सूर्यवंशी, संभाजी संकपाळ, दत्तात्रय घराल, अरुण कुलकर्णी, दत्तात्रय इनामदार यांच्यासह सकल हिंदू समाज उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.